नमस्कार, मी श्रीराम नारायण तेलंग, स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य लोकसंपर्क प्रमुख. आज OBC आरक्षणासंदर्भात एक दुःखद घटना बीड जिल्ह्यात घडली. त्यामध्ये गोरख देवडकर म्हणून आहेत, ते कुंभार समाजाचे व्यक्ती आहेत, मायक्रो OBC मधून येतात आणि त्यांचं गाव नाथापूर आहे. यांनी OBC आरक्षण धोक्यात आलं म्हणून आत्महत्या केलेली गोष्ट समजली आणि मनाला खूप वेदना झाल्या. मला संबंध OBC बांधवांना एकच विनंती करायची की OBC आरक्षण हा विषय आता रस्त्यावरची लढाई आपले नेते लढत आहेत, न्यायालयीन लढाई आपले नेते लढत आहेत. त्यामध्ये सर्वसामान्य जे कोणी OBC असतील त्यांनी खचून न जाता आपल्या कुटुंबाचा आधार बनला पाहिजे आणि अशा आत्महत्या करून किंवा आपल्या कुटुंबाला एकट्यावर सोडून जाणं हे साफ चुकीचं आहे. म्हणून प्रथमतः गोरख देवडकर यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यामध्ये कुंभार समाज संपूर्ण सहभागी आहे. खरं तर त्यांच्या कुटुंबाला आम्ही एकटं पडू देणार नाही. स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील कुंभार समाज बांधव असतील. मी एक त्यांच्या मुलीची न्यूज बघितली, एक मुलाखत बघितली. अक्षरशः ती मुलगी रडत होती आणि रडत रडत त्या मुलीने एक मुलाखत दिली आणि सांगितलं की OBC आरक्षण धोक्यात आलंय. ती मुलगी पोलीस भरतीची तयारी करत होती आणि त्या बापाला सतत मनामध्ये एक चिंता वाटायची की आता OBC मध्ये कॉम्पिटिशन झालं, OBC मध्ये खूप मोठ्या प्रमाणात जे काही कॉम्पिटिशन झालं त्याच्यामध्ये आता माझी मुलगी टिकणार का किंवा माझ्या मुलीचा नंबर लागणार का, माझ्या मुलीला नोकरी लागणार का, ही मनात त्यांच्या खंत होती आणि त्यांनी शेवटी टोकाचं पाऊल उचललं आणि आत्महत्या केली. माझी तमाम OBC बांधवांना विनंती आहे, कृपया आपण कोणीही आत्महत्या करू नका. ही न्यायालयीन लढाई आहे, न्यायालय यामध्ये काय तो निकाल देईलच. आणि मायबाप सरकारलाही माझी विनंती आहे, ज्या पद्धतीनं त्या आत्महत्या होत आहेत त्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर शासनाने लवकरात लवकर काय तो निर्णय घेऊन सोक्षमोक्ष लावून टाकावा आणि OBCला संकटात आणून असं धारेवर धरू नये. व रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी संपूर्ण OBCचे नेते आज संघर्ष करत आहेत. त्याच पद्धतीने त्या संघर्षाला सरकारने साथ दिली पाहिजे आणि OBCचं आरक्षण जे धोक्यात आलं आहे त्यांना वाचवण्याचं काम मायबाप सरकारने केलं पाहिजे. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आत्महत्या हे शेवटचं पाऊल नाही, आपण संघर्ष केला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण संघर्ष करत नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळणार नाही आणि संघर्ष करून आपल्याला हे सगळं घ्यायचं आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, कुणी कृपया कुणी आत्महत्या करू नका. आणि गोरख देवडकर आहेत आमचे कुंभार समाजाचे बांधव, त्यांनी जी आत्महत्या केली त्यांच्या आत्म्यास चिर शांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.